नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Yashoda Ghodke नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज ना शेतातलं काम नाही का चालू केलेलं आहे. तर ज्या कुण्या ताईला नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे तर त्यांना मी जशी मला माहिती देता येईल का नाही, जेवढा मला अनुभव आलाय मी तेवढा सगळं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्या ताईंना करायचं आहे त्यांनी करा. तर यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी काय आवश्यक आहे तर मी सांगते बरं का. यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी फक्त स्वतःचा आत्मविश्वास असणं खूप गरजेचं आहे. आपण जास्त काही असं माहिती नव्हतं किंवा मी खेड्यातली आहे, त्या खेड्यातून आहे, त्याचबरोबर मी शेती करते. शेती करीत करीत कुठंतरी वाटलं ना आपली ओळख निर्माण व्हावी म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर सगळ्यात अगोदर म्हणाल तर आपला आत्मविश्वास किंवा आपण स्वतःशी एक संवाद साधणं किंवा आपल्यामध्ये एक हिंमत पाहिजे की आपण स्वतःशी बोलू शकतो किंवा असं स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणाल तर ना दुसरं काहीच गरज नाही आपल्याला. मोबाईल तर सगळ्यांकडे आहे, मोबाईलची एक आवश्यकता आहे. आणि मला नाही वाटत आता सगळ्यांकडेच मोबाईल आहे, मोबाईलची तर काही हेच नाही आहे. आणि दुसरं म्हणाल तर ट्रायपॉड मी नंतर घेतला बरं का. जेव्हा चॅनल माझं मोनोटाईज झालं त्यानंतर मी ट्रायपॉड घेतला आहे. तर सध्या फक्त मला सुरुवातीला फक्त मोबाईल पाहिजे होता, तर मी फक्त मोबाईलवरच शूट करायची. आणि ट्रायपॉड पण घेतलाय, तो खूप उंच आहे आणि तो मला शेतामध्ये नेता येत नाही किंवा जास्त मला शूट पण नाही करता येत, तर कुणीतरी मोबाईल धरायला पाहिजे. असा माझा ट्रायपॉड आहे. तर छोटा घेतला तर. आणि माझं यूट्यूबचं पेमेंट आणखीन झालेलं नाही आहे, लवकरच आपलं यूट्यूबचं पेमेंट येईल. जेव्हा केव्हा माझं यूट्यूबचं पेमेंट येईल तर ज्या कोणी ताई घरी बसून आहेत का नाही त्यांना कुठंतरी असं वेळ तर त्यांचा विश्वासच बसत नाही की खरंच यूट्यूबमधून पेमेंट येतं या किंवा ह्याच्यातून काहीतरी आपलं भागू शकतंय असं तसं. पण मला पण आणखीन यूट्यूबचं पेमेंट आलं नाही, लवकरच येईल आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल किती आलं काय आलं. कारण सुरुवात छोट्यातून झाली तरी नंतर म्हणजे कोणाला तरी असं. आणि बऱ्याच अशा ताई आहेत त्यांना भरपूर काही येते बरं का. खेड्यामध्ये अशा बऱ्याच ताई आहेत तर त्यांना भरपूर येते, कुणाला मेहंदी येते, कुणाला रांगोळी येते. पण एवढंच आहे की आपण पुढे यायला हे होत नाही. तर आणि मी कसं यूट्यूब चॅनल चालू केलं हे सांगते, कारण म्हणजे मला कुठून प्रेरणा भेटली तर मला ना असं काही ताईंचे दररोजचे त्यांचं डेली रुटीन असायचं आणि मला त्यांचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय ना म्हणजे कटतच नव्हतं. कुणाचा पण जर मोबाईल घेतला तर मी त्या ताईंचे व्हिडिओ सर्च करून बघायचे की त्यांनी आज काय काम केलं काय नाही. आणि ज्या ताईंचे मी व्हिडिओ पाहत होते का नाही त्या दररोज ताई असं घरातलंच कामं करायच्या, असं न म्हणजे जे घरात आहे तेच, किराणा कधी आणलेला ठेवायचा, घराची साफसफाई, हे सगळं असंच त्यांचं असायचं. म्हणजे वेळातून वेळ काढून मी त्यांचे व्हिडिओ पाहायचे आणि दररोज त्या म्हणजे किती आणि इतकं टेक्निकनं असं म्हणजे त्या सांगायच्या, समजून सांगायच्या किंवा असं खूप माहिती सांगायच्या त्यांच्याविषयी किंवा त्या सामानाविषयी, तर मला ती आवडत गेली. आणि पण मला पण वाटलं म्हणजे त्या घरी राहून एवढं सांगू शकतात. तर मी तर शेतातलं काम करते, घरचं काम करते, तर आपल्याला जमल का, म्हणजे वेगळी माहिती सांगायला जमल का असं मला वाटलं. पण तेवढं म्हणजे शेतातली हे ते कामं चालू झाल्या मला नाही जमत, कारण मला व्हिडिओ काढायलाच वेळ भेटत नाही आहे. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर खरंच तुम्हाला पण कळेल की शेतातलं जर एकदा काम चालू झालं तर आपल्याला व्हिडिओ धरायला, मोबाईल धरायला माणूस देखील पुरत नाही आहे, एवढे शेतातले कामं असते. तर पण त्यातूनच वाटलं कुठंतरी कधी टाकता येतील कधी नाही टाकता येणार, ह्यामधून मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर आता पण बऱ्यापैकी माझे सबस्क्रायबर पण खूप छान झाले तर, आणि आता आपलं पेमेंट पण लवकरच येईल. जे तुम्हाला काय माहिती लागेल ना ती मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन. फक्त सध्या आवश्यक आहे तुमचा आत्मविश्वास आणि एक मोबाईल. जर तुम्हाला खरं यायचं असेल तर ही प्रॅक्टिस करा की स्वतःची स्वतःशी बोला आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. आणि ट्रायपॉड हे तर नंतर, आणि माईकची पण सध्या काही गरज नाही, ओरिजिनल आवाज आहे तर माईकची पण सध्या काही गरज नाही आहे. तर आपण सुरुवात जर करायची म्हणलं तर फक्त मोबाईलपासून सुरुवात करू शकतो. आणि या पुढचा जर व्हिडिओ काही पाहिजे असेल तर नक्कीच मी बनवेल, कारण मुद्दे काढेल आणि त्या पुढचा व्हिडिओ बनवेल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. थोडक्यात माहिती दिली. ज्या खेड्यातून ताई आहेत त्यांनी नक्की यूट्यूबवर येण्याचा प्रयत्न करावा. आणि असं काही नाही, आपण सगळं आपल्या संस्कृतीला धरूनच ह्याच्यावर काम करू शकतो. पुढची काही माहिती लागत असेल, सगळी माहिती मी स्वतःच्या स्वतः यूट्यूब चॅनल चालू करून काढलेली आहे, तर तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्याच ताईंचे धन्यवाद.